नमस्कार, Damayanti's kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभरासाठी साठवून ठेवता येईल असा वाळवलेला कांदा कसं बनवायचा हे पाहणार आहोत आणि या कांद्यापासून बऱ्याच भाज्यांमध्ये वापरली जाणारी कांदा पावडर कशी बनवायची हे देखील पाहणार आहोत. तर हा वाळवलेला कांदा अनेक भाज्यांमध्ये आपण वापरू शकतो. तर हा कसा बनवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. हा आपण झटपट काळ्या मसाल्याच्या भाज्यामध्ये वापरता येईल आणि वर्षभरासाठी कसा साठवून ठेवायचा हे पाहायचे. तर याच कांद्यापासून आपण वर्षभरासाठी उपयोगात येणारी किंवा बऱ्याच ग्रेव्हीच्या भाज्यामध्ये वापरली जाणारी कांदा पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा साठवलेला कांदा बनवण्यासाठी इथे मी दहा बारा कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये कांदा कट करायचा आहे तुम्ही करू शकता. दोन किलो तीन किलो जास्त प्रमाणामध्ये घेतल्यावर वाळून तो परत थोडाच होतो, त्याच्यामुळे इथे मी दाखवण्यासाठी थोडे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही जेवढे हवे असतील तेवढे कट करून घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला कांदा असा कट करून घ्यायचा आहे. त्याची जी वरची साल असते ती काढून घ्यायची आहे आणि याचे उभे असे काप करून घ्यायचे. तर सर्व कांदा जो आहे तो आपल्याला असा उभा चिरून घ्यायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा कांदा उभा चिरून घ्यायचा. त्याची जी वरची वाळलेली साल असते ती काढून टाकायची आणि हा आपल्याला थोडासा सुट्टा करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने आपल्याला हवे असतील तेवढे कांदे आपण कट करून घेऊ. तर इथे मी पंधरा ते वीस कांदे जे आहेत ते उभे चिरून बारीक करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक कांदा कट करून दाखवला आहे. बाकी आपल्याला हवे असतील जेवढे कांदा वाळवून घ्यायचे आहे किंवा साठवून ठेवायचे आहे तेवढे कांदे कट करून अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला काय करायचं आहे, एखादा सुती कपडा किंवा कॉटनचा कुठलाही बेडशीट, साडी काहीही चालेल, त्याच्यावर हा जो आपण कट करून घेतलेला कांदा आहे तो असा वाळायला घालायचा आहे आणि तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये याला वाळवून घ्यायचा आहे. तर हा खालीवर करून आपल्याला तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये एकदम तो क्रिस्पी होईपर्यंत वाळवायचा आहे. तर याने काय होतं, हा जो कांदा आहे तो खराब होत नाही. तर पहा, मी एक चार ते पाच दिवस हा कांदा कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. हा एकदम कडक झालेला आहे. तर हा कांदा जो आहे तो आपण कुठल्याही काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये झटपट आपण वापरू शकतो. आपण नेहमी काळ्या मसाल्याच्या भाज्या करताना ओला कांदा कट करून तो भाजतो, तर तो भाजण्यासाठी वेळ लागतो. तर आपल्याला जेव्हा घाई असेल तर हा कांदा आपण पटकन थोडाफार घेऊन भाजून याचा आपण काळा काळा मसाल्यामध्ये वापर करू शकतो. आणि दुसरं म्हणजे तुम्ही हा बिर्याणीमध्ये देखील तळून वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा जो आहे तो कट करून फक्त उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायचा आहे आणि वर्षभरासाठी तुम्ही अशा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये याला साठवून ठेवू शकता. तर पहा, इथे मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये हा कांदा जो आहे तो कट करून वाळवून ठेवलेला आहे. घाईच्या वेळेस किंवा जेव्हा कांदे फार महाग होतात अशा वेळेस हा जो कांदा आहे तो मी काळ्या मसाल्याच्या भाज्यांमध्ये किंवा नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये कांदा भाजण्यास भाजून मसाला बनवण्यासाठी वापरते. तर अशा पद्धतीने तुम्ही वर्षभरासाठी हा कांदा जो आहे तो एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. कांदा एकदम कडक उन्हामध्ये वाळवलेला असल्यामुळे तो बाहेर सहज टिकतो आणि अजिबात खराब होत नाही. तर याच कांद्यापासून आपण कांदा पावडरही बनवून स्टोअर करू शकतो. तर त्यासाठी हा जो कांदा आहे तो फक्त आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला एकदम बारीक फिरून त्याची जी पावडर आहे ती एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये बंद करून आपण ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो, जे की ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये बऱ्याच भाज्यांमध्ये आपण वापरू शकतो. पनीर म्हणजे हॉटेल स्टाईल भाज्यांमध्ये देखील ही कांद्याची पावडर आपण वापरू शकतो. जर तुम्हाला हा का साठवलेला कांदा किंवा ही पावडर भाज्यांमध्ये कशी वापरता येईल हे पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला भाज्यांमध्ये हा साठवलेला कांदा व ही कांद्याची पावडर कशी भाजीमध्ये पटकन घालून भाजी बनवता येते ते रेसिपीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर कमेंट नक्की करा. तर पहा, आपली कांदा पावडर मिक्सर एकदम बारीक केल्यानंतर बनवून तयार आहे. ही एखाद्या कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून आपण ती फ्रीजमध्ये आरामशीर वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. आणि जेव्हा कधी आपल्याला भाजी बनवायची आहे तर एक चमचा ही कांदा पावडर किंवा एक ते दोन चमचे घालून झटपट अशी भाजी बनवू शकतो. तर हा साठवलेला कांदा तुम्ही कुठल्याही काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये पटकन एक चमचा तेलामध्ये हलका असा लालसर भाजून घ्यायचा आणि मिक्सरला थोडं पाणी घालून वाटून घ्यायचा. तर याने काय होतं, जो ओला कांदा आपण उभा चिरून किंवा बारीक कट करून भाजण्यासाठी वेळ लागतो तो वेळ आपला वाचतो आणि भाजी पटकन तयार होते. तर या पद्धतीने तुम्ही हा साठवलेला कांदा आणि कांदा पावडर वापरून अनेक भाज्या झटपट बनवू शकता. आणि हे क पावडर जी आहे ती फ्रीजमध्ये आरामशीर टिकते आणि कांदा बाहेरही ठेवू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की कांदा खराब व्हायला लागलेला आहे तर तुम्ही याला फ्रीजमध्ये देखील एखाद्या मोठ्या उभ्या एअरटाईट कंटेनरमध्ये आरामशीर स्टोअर करू शकता. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.